नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज मटकीला मोड कसे आणायचे हे बघणार आहोत. आपण बाजारातून मटकीचे मोड आणतो, पण घरी मात्र ते मोड येत नाहीत. आपण कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा. त्याला तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. इथं आहे थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि 2 वाट्या मी इथं मटकी घेतले. ती 1 ते 2 वेळा मी धुवून घेतली स्वच्छ. त्यातली खडे, माती किंवा काय असेल ती घाण पाण्यानं स्वच्छ निघते. पाणी गरम करून घेतले आणि धुतलेल्या मटकीमध्ये हे घालून घेतले आणि थोडा म्हणजे झाकून घेतले. हे एक 7 ते 8 तास ही मटकी चांगली भिजत घालायची. आणि भिजल्यानंतर बघा मटकी फुगली आहे चांगली आणि जरा पेस आलाय, त्यामुळे मी ही धुवून घेणार आहे एकदा. ही मटकी धुतल्यानंतर आपण आता जाळीमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातलं पाणी सगळं नितळून जातं. आणि हे पाणी नितळल्यानंतर आपण सुती कापडामध्ये बांधून घेणार आहोत. असं मी सकाळी मटकी घातली होती भिजत आणि आता संध्याकाळी हे बांधून ठेवत आहे. त्यावर एक कापड झाकून ठेवायचं. तुम्ही असे जाळीमध्ये घालून असं कापड झाकून ठेवलं तरीसुद्धा मटकीला मोड चांगले येतात. मी बांधून ह्यामध्ये कापड झाकून ठेवले. रात्री मी बांधून ठेवली होती आणि सकाळी मी हे उघडून बघत आहे. आता ह्याला मोड आलेत का बघूया. पॅक करून ठेवले व्यवस्थित मी झाकून, म्हणजे ऊब लागली पाहिजे. आणि इथं सोडून घेऊया. आणि मटकीची मोड आपल्या इथूनच दिसतात बघा. परफेक्ट अशी मटकीची मोड आलेत चांगले. मटकीला किती छान मोड आलेत बघा. गरम पाण्याचा वापर करून मटकीला मोड छान येतात आणि ही ट्रिक मात्र लक्षात ठेवा. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. असंच तुम्हाला नवीन नवीन काहीतरी बघायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.